चला, आज एका अशा गोष्टीबद्दल बोलूया जी आपल्याला सत्तेबद्दल, पॉवरबद्दल खूप काही शिकून जाते. ही एक अशी गोष्ट आहे जी सांगते की खरी शक्ती फक्त ताकदीवर अवलंबून नसते, तर आपण कुठे उभे आहोत यावरही अवलंबून असते. तर मग सुरुवात करूया. आपली गोष्ट सुरू होते राजा अजातशत्रूपासून. हा एक शक्तिशाली राजा होता, पण तो एका विचित्र अशा भावनिक गोंधळात अडकला होता. त्याची मनशांती पूर्णपणे एका वेगळ्याच गोष्टीवर अवलंबून होती. विचार करा, जेव्हा राजा युद्ध जिंकायचा ना, तेव्हा काय थाट असायचा. राजधानीत परत येताना मोठा उत्सव व्हायचा. पण याच्या अगदी उलट, जेव्हा तो लढाई हरायचा तेव्हा तो कोणालाही काही न सांगता निराश होऊन एकटाच परत यायचा. म्हणजे त्याची सगळी मनस्थिती रणांगणातल्या जयपराजयावर अवलंबून होती. आता प्रश्न हा आहे की हे सगळं होत कशामुळे होतं? तर याचं मूळ होतं एका लहानशा गावात. हे गाव त्याच्या आईला लग्नात भेट मिळालं होतं आणि त्याच गावासाठी राजाचं त्याच्या मामासोबत युद्ध सुरू होतं. म्हणजे वाद वैयक्तिक पण होता आणि राजकीय पण.
पण एक मिनिट थांबा. राजाला जो अनुभव येत होता तो काही जगावेगळा नव्हता. खरं तर इतिहासात अशा कथा भरलेल्या आहेत जिथे मोठमोठ्या शक्तिशाली लोकांना त्यांच्या मर्यादांची जाणीव करून दिली जाते. आणि राजाच्या या समस्येचं उत्तर ते एका जुन्या बोधकथेत दडलेलं आहे.
ही गोष्ट आहे एका पिंजऱ्याची आणि एका सापाची. ऐकायला साधं वाटतंय, पण यात खूप मोठा अर्थ दडलाय, जो आपल्याला सत्तेच्या स्वरूपाबद्दल खूप काही सांगून जातो.
तर झालं असं की नदीमध्ये ना मासे पकडायला एक पिंजरा ठेवला होता. एक पाणसाप मासे खाण्याच्या लोभाने त्या पिंजऱ्यात शिरला, पण आत शिरताच सगळा खेळच पालटला. पिंजऱ्यातल्या सगळ्या माशांनी एकत्र येऊन त्याला चावायला सुरुवात केली. म्हणजे शिकारीत शिकार बनला होता. तो बिचारा साप जखमी होऊन कसाबसा बाहेर पळाला आणि त्याचवेळी एक हिरवा बेडूक त्या पिंजऱ्याच्या तोंडावर येऊन बसला.
आता जखमांमुळे हैराण झालेला तो साप त्या बेडकाकडे बघून काय म्हणतो बघा. तो म्हणाला, अरे बेडका, हे बघ, मी एक साप असूनही ह्या लहान लहान माशांनी मला चावा घेतला. हे काही बरोबर आहे का? त्याच्या आवाजात एक प्रकारचं आश्चर्य होतं आणि अन्याय झाल्याची भावना होती.
आणि यावर बेडकाने जे उत्तर दिलं ना, ते फक्त एक उत्तर नव्हतं, ते तर एक मोठं तत्वज्ञान होतं, एक शाश्वत सत्य होतं.
बेडकाने अगदी शांतपणे उत्तर दिलं, अरे मित्रा, हे अगदी बरोबर आहे. जेव्हा तू त्यांच्या घरात, त्यांच्या क्षेत्रात जातोस, तेव्हा तेच तुला खातात. नियम सरळ आहे, चावणाऱ्याला चावा बसतो.
तर मग यातून शिकायचं काय? बेडकाच्या या एका वाक्यात एक खूप मोठा नियम दडलाय आणि हा नियम फक्त प्राण्यांना नाही, तर माणसांना आणि राज्यांना सुद्धा लागू होतो.
यालाच म्हणतात क्षेत्रीय वर्चस्वाचा नियम. म्हणजे काय, तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक जण आपल्या घरात सिंह असतो. आपली ताकद आपल्या स्वतःच्या क्षेत्रात सर्वात जास्त असते, पण दुसऱ्याच्या क्षेत्रात गेल्यावर तीच ताकद कमी होते.
आणि हेच तर त्या बोधकथेचं सार आहे.
बेडकाने सापाला तेच तर समजावलं की आपल्या हक्काच्या जागेवर, आपल्या परिसरात कोणीच कमजोर नसतं. तिथे लहान मासेसुद्धा शक्तिशाली सापाला हरवू शकतात.
ठीक आहे, तर आता या दोन कथा म्हणजे राजाची आणि सापाची, ज्या वेगळ्या वाटत होत्या, त्यांना एकत्र जोडून पाहूया आणि त्यातून अंतिम धडा काय मिळतो ते समजून घेऊया.
तर गंमत अशी आहे की ही बोधकथा खुद गौतम Buddha आंनी सांगितली होती. आणि यातला पाणसाप कोण होता? तो होता राजा अजातशत्रू. आणि तो ज्ञानी बेडूक? ते होते स्वतः Buddha. Buddha आंनी या कथेमधून राजाला त्याच्या समस्येचं मूळ कारण दाखवून दिलं.
आणि इथेच कथेचा खरा अर्थ उलगडतो. जसा तो साप माशांच्या पिंजऱ्यात म्हणजे त्यांच्या घरात जाऊन असुरक्षित झाला, अगदी तसाच राजा अजातशत्रूसुद्धा आपल्या हक्काच्या नसलेल्या प्रदेशात जाऊन स्वतःला कमजोर करत होता. त्याने आपली हद्द ओलांडली होती.
आणि ही प्राचीन गोष्ट आज आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते. कुठल्याही संघर्षात आपण आपली जागा ओळखतो का? कधी आपण दुसऱ्याच्या हद्दीत जाणारा साप असतो, तर कधी आपल्या हक्काच्या जागेतलं सामर्थ्य दाखवणारा मासा. यावर नक्कीच विचार करायला हवा.